वडणी जरा ध्यानात ठेवा.
ए घे. साच्याला ही चंपाबाईची ओढणी तुझ्याकडे कुठून आली?
तुझ्या बायकोचा भाऊ घेऊन आला.
हा,
त्या गंगीला तोंड देता देता 3 तेरा झाले माझे.
गंगीला डाऊट नाही ना आला?
आला नाही तर कसा माझ्या मागावरच आहे ती आता.
वय,
आता मी लय कंटाळलो सध्या या संसाराला.
अरे वा वा,
आता जातो आणि संन्यासच घेतो, नाही तर जीवच देतो.
नाहीतर काय? अरे अरे मग गंगेचं काय?
हा
नाही मी आहे, तू काळजी करू नको.
नाही नाही, तुझ्यासारखा दोस्त आहे म्हणून निश्चिंत आहे मी.
मी
तुझ्या भरोश्यावर गंगेला सोडलेलाच आहे मी.
तू असं काम कर, तिकडं नदीला पाणी लई चांगलं आहे, तुला पवानी येते नाही ना?
नाही
मग बरंच आहे डायरेक्ट.
म्हणजे माझा जीव चटकन जाईल नाही का?
नाही नाही
सध्या तू माझ्या संग चल ना तिथोर, चल ना.
पाहिला, अरे मग कायला
मला पाण्यात ढकलायला कोणीतरी पाहिजे ना.
तिकडे टाक.
गावात
ॐ भूर्भुवः स्वाहा. ॐ तस्य वितोर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ शांती शांती शांती.
बराच सकाळी सकाळी शिकीत बसला तू. बुवा तू कोण आहे रे?
अरे बाबा, मी संन्यासी आहे. <laughs>
त्यात हसण्यासारखं काय मग? मला पण दे ना यार थोडा संन्यास.
थोडा? बालका, हे काय किराणा मालाचं दुकान आहे का? थोडा दे जास्त दे करायला. हा,
ए बाबा, एक तर मी जीव द्यायला चाललो होतो.
म्हणजे आत्महत्या का?
नाही नाही, जीव द्यायला चाललो होतो आणि तुझ्याकडे एवढी मी विनंती करू लागलो, आर मला थोडा संन्यास देतो, तू तर पाल्लाळच लावू लागला. ये मग जरा बाहेर, बाहेर ये, बाहेर ये, तुला दाखवतो मी, ये बाहेर ये.
अरे एक ठेव. अरे अरे
आणि ह्यो कोणचा प्राणी चेमटलाय बुडा खाली? ये बाहेर ये, ये.
काय चाललंय रे?
बुवा तुझं गाव कोणचं आहे रे?
माझं गाव?
हा,
अरे ठाई ठाई आमचं गाव.
ठाई ठाई गाव कुठं आलं हे?
तसं नव्हे, हे विश्वची आमचे गाव.
हा, आबा बाबा, म्हणजे हे सगळं जग तुमचं गाव आहे होय रे? <laughs> तू आत काही नेसला का नाही?
तुला काय करायचंय?
इथं बाकीचे नंगे पुंगेच आहेत म्हणा.
हा,
<laughs> पण बुवा मला एक सांग, तू आहेस तरी कोण?
मी साधू.
हा, म्हणजे महादूचा भाऊ, दादूचा काका, सदूचा सासरा, हा यदूचा चुलता, हायस तरी कोण?
नाही नाही नाही. अरे म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस?
तुझ्यात काय रे बाबा ओळखण्यासारखं? <laughs> अरे केस ओलेत, आंघोळी नंतर पुशीत जा.
असू दे.
अरे तुला ओळखणार कसा? एक तर तू असे कपडे घातले कॅबरे डान्सर सारखे, खरंच तू आत काय नेसलास का नाही?
अरे बाबा, तुला काय करायचंय?
<laughs> बरं मला सांग, तुला पोरं बाळा किती आहेत रे?
अरे जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला पोरं बाळ कुठून असणार?
काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं? बुवा तुला ध्यान नाही का रे येत लग्नाचं?
कसलं? अरे आम्हाला फक्त देवाचं ध्यान.
आहा. <laughs>
देवाचं ध्यान, त्यातच आमचं समाधान.
बुवा, तुला कुणी पोरगी नाही का रे दिली?
तोही प्रश्न नाही.
मग लग्नासाठी तुझ्याकडे पायका नाही का? आ,
तोही प्रश्न नाही.
म्हणजे पोरीची अडचण नाही, पैशाची अडचण नाही. आलं माझ्या ध्यानात बुवा, म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष असणार आहे.
काय? ए!
तू आत काही नेसला का नाही?
अरे तुला काय करायचंय?
अरे एवढं वारं वावदा नाही इथं, जोरात वारा आला उडालं तर मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा.
मी बघीन काय करायचं ते.
आहा,
तुझं नाव काय?
मला नाही ओळखलं तू?
नाही.
मी सावळ्या कुंभार.
बर
माझी बायको लय मस्त आहे. दोन गाढवानी लेकर आहेत मला.
बर,
म्हणजे माझ्याकडे दोन गाढव आहेत, त्यांच्यावर लेकरावानी प्रेम करतो मी.
असं,
तसा प्रपंच नेट काय माझा मस्त आहे.
वा वा, सगळं चांगलं आहे ना?
<laughs> हा, कसं आहे बुवा, मला रोज पहाटे उठावं लागत, माती तुडवावी लागते, मडकी घडवावी लागते आणि ते नेऊन बाजारात ती विकावं लागते.
मग अडचण काय आहे? बर बर.
लय म्हणजे लय म्हणजे लय त्रास आहे मला, लय म्हणजे लय म्हणजे लय कटाळा आलाय.
सावळ्या, प्रपंच करावा नेटका. अरे असं त्रासून कसं चालेल? तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक.
नाही मला काढूनच टाकायचंय नैराश्य, पण त्यासाठी बुवा काहीतरी मंत्र दे ना यार मला.
मी सांगीन तसं वागणार?
हा तसंच वागीन.
तुला काही हिताच्या गोष्टी सांगतो.
सांगा बुवा.
परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण, चित्ता ठावे समाधान.
आहा आहा, हो बुवा, तुझे बोल मी अमृतावानी माझ्या कानात साठवून ठेवले. परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण.
हा, वा वा.
समोरून जर ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण.
ए,
<laughs> हाय ना? हा हा हा,
ते ठीक आहे सावळा, आजपासून मी तुझा गुरु आणि तू माझा शिष्य.
आहा, होय बुवा.
ये, मी तुला कानमंत्र देतो.
हा हा द्या. ए ए बुवा, अरे कान मंत्र द्यायला का थुकायला कानात?
काय झालं? अरे बर, दुसरा कान आणि इकडे.
नको नको, डॉक्टरकडे गेलो आणि दोन्ही कान त्याने पाहिले, तो म्हणाल तो माणूस थुकुस्तवर तू काय करीत होतास असं म्हणलं म्हणजे मग.
बर बर बर, ठीक आहे सावळा, आता तू घरी जा, उद्या पुन्हा ये.
हा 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 हा
अरे आम्हाला स्वर्गात जायचंय.
हा, म्हणजे माझ्या ऐवजी बुवा तू आत्महत्या करीतो का काय?
वेड्यासारखं बोलू नकोस, देवांना भेटायला जायचंय.
का? हा हा, मला पण यायचं स्वर्गात, मला पण यायचं.
तू नको नको नको, तू यायचं नाहीस.
नाही मला पण यायचंय. नाही बुवा, जिथं गुरु तिथं शिष्य. बुवा मी पाय धरितो, मला यायचंय, मी पाय, मला मी नाही
हे बघ, हे बघ, तू असा चावटपणा करणार असशील तर मी तुला स्वर्गात नेणार नाही.
तिथं कुणाचेच पाय धरणार नाही मी.
नक्की?
नक्की.
मग ठरलं.
हा बर.
हा, धर माझा हात. मी डोळे.
<laughs> हा
आणि मी सांगेपर्यंत डोळे उघडायचे नाही.
हो, काय काय धरायला सांगशील बुवा?
चुप बस.
हा
चला स्वर्गात. सावळ्या, सावकाश डोळे उघड.
हा हा.
अरे आपण स्वर्गात आलो.
अगा बाबा, सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय?
तो हाच.
हा हा
सावळ्या, मी आता इंद्रप्रस्थी जातो आणि देवेंद्राची जरा गाठ घेऊन येतो.
हा, घेऊन ये,
तोपर्यंत तू इथेच थांब,
मी इथं टाइमपास करीतो, काहीच करीत नाही मी, लगे ये जाऊन.
गडबड करू नको. हा हा.
अगा बाया बाया बाया,
हा कोण?
अरे
अगं बाई, हा कोण विचित्र प्राणी?
अगा गागा, गंगी संग लगीन करायची म्या जरा घाईच केली. काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं. ताण होतोय निस्ता. कोण ह्यो ॲटम बॉम्ब?
<laughs>
ए आ
हा,
ऐ,
कोण रे तू?
तू कोण आहेस?
आम्ही इंद्रदरबारचे देव.
म्हणजे आमच्या रमेश देवचे भाऊ बंद आहे का?
नाही नाही, आम्ही देवलोकीचे देव.
हा.
हा मानव पृथ्वीवरून आलेला वाटतोय, पण हा सदेह इथे स्वर्गात कसा आला?
बुवाच्या नादानं आणि मला एकल्याला सोडून गेलाय कुठं?
अरे पण तुझं नाव काय? तुझं गाव कुठलं?
ए, सर्गात आलेला पाहुणा माणूस आहे मी. तुम्हाला काय रीतभात आहे का नाही? खुशाल गिलास घेऊन बसलात आणि माझ्याकडं फौजदारासारख्या चौकशा करू लागलात. काय बसा म्हणाल का नाही? काय चहा पाणी पाच शान का नाही?
बरं बरं, बस.
अरे आमच्या पृथ्वी तलावर माणूस आला तर चहा आंघोळ घालतो आधी आम्ही. आयो, मी सावळ्या कुंभार, माती तुडावतो, मडकी घडावतो, बाजारात नेऊन विकतो. तसा माझा प्रपंच मस्त आहे बरं का.
अरे पण तू इथे आलास तरी कसा?
बुवाच्या संग. बुवा तिकडे इंद्राला भेटायला गेलाय ना.
ओ हो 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 हो, म्हणजे आपण देवेंद्रांचे यजमान तर.
हा,
तसं नाहीये काही. हा हा, तसंच आहे काही.
घ्या घ्या, फलाहार घ्या.
हा हा
वा वा, म्हणजे तुमचं चालू आहे ना, आम्हाला फळं खावय.
अहो तस,
हा,
काय आहे हे? देशी काय इंग्लिश आहे?
अरे ते अमृत आहे.
पहिल्या धारेचं अमृत दिसतंय हे. अरे बाप, तुम्ही इथंच बट्ट्या लाविता का काय? निस्ता गिलास पुढा करायचा की झालं
नाही नाही, आपण हे अमृत प्राशन करावं.
असं?
होय.
हे पानसाठ माल हे.
हा?
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
अरे पण
डुप्लिकेट माल आहे राव.
अरे सावळ्या, याचा परिणाम थोडा सावकाश होतो.
असं आहे का?
हा.
नमस्कार वहिनी. कोणाच्या मिसेस आहेत या? तुमच्या आहेत का यांच्या आहेत?
नाही नाही, आम्हाला लग्न करायची गरजच नसते.
अगा बाबाव, म्हणजे लगीनच झालेलं नाही तुमचं?
हा.
तुम्ही पण बुवाच्याच अवलादीचे आहात का काय? अरे धूत तुमच्या कसल्या मॉडेल आहेत राव इथं, एकापेक्षा एक. <laughs> मला एक कळना झालंय, तुमच्या सगळ्यांचा काही प्रॉब्लेम आहे का काय?
हा?
हा?
मी निघतो, तुम्हाला काही वाईट वंगाळ सवय असत्यान तर माझी पंचायत करण्या अगोदर मला इथून गेलं पाहिजे.
अरे.
आ?
येतो ग. <laughs>